महाराष्ट्रामधील बहुचर्चित प्रकरण हत्याकांड ते म्हणजे मस्साजोग केज, जिल्हा बीडमधील. आता याच प्रकरणावरून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट ह्या गटाला लोकांनी, राजकारण्यांनी धारेवर धरलं होतं. कारण ह्या हत्याकांडामध्ये जे काही कार्यकर्ते किंवा काही लोक आरोपी असतील, हे आरोपीची कडी कुठंतरी राष्ट्रवादी काँग्रेससोबत जोडली होती अजित पवार गटांच्या, म्हणून ती जी कडी होती ती कडी अजित पवारांनी काही दिवसापूर्वी तोडली. म्हणजेच बघा, बीडचं जी कार्यकारिणी होती राष्ट्रवादी ती बरखास्त केली. विष्णू चाटे असतील, घुगल घुगे असतील, हे सर्व काही आरोपी आहेत. हे आरोपी हे राष्ट्रवादीचे पदाधिकारी होते आणि त्यामध्येच मूळ जो आरोपी हे नेते मंडळी सांगतात walmik karad, हे सुद्धा राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत आणि त्यांचे सोबती किंवा ज्यांच्यासोबत ते राहतात ते म्हणजे dhananjay munde, हेही मंत्री आहे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटांचे. यामुळंच अजित पवार गट आणि अजित पवार यांच्यावरती अनेक आक्षेप महाराष्ट्रामधून नोंदवले गेले होते. लोकांचा आक्षेप भरपूर होता. त्यामध्ये पहिला आक्षेप होता की धनंजय मुंडेंचा एक सोबती किंवा त्यांच्यासाठी काम करणारा व्यक्ती हा walmik karad, यामध्ये यांचं सुद्धा नाव आहे खंडणीमध्ये आणि मर्डरमध्ये, त्यामुळं त्यांना मंत्रिपद भेटू नये ही मागणी मुळात केली होती. हे मागणी करणारे सत्तेमधील आहेत, सत्तेबाहेरील आहेत आणि हे सर्व लोकांची मागणी हे होती. कारण आकाचा आका किंवा जे गुन्हेगारी पार्श्वभूमी जे बनलेली आहे बीडमध्ये ती कुठेतरी हाणून पाडली पाहिजे. त्यामुळं पुढला प्रश्न आला तो म्हणजे पालकमंत्र्यांचा, की पालकमंत्रीपद जे आहे ते सुद्धा ह्या बहीण भावाला दोघांनाही मिळू नये. dhananjay munde आणि pankja munde हे पण त्या ठिकाणी बोललं गेलं होतं. आता हे सगळं काय आहे तुम्हाला मी स्वतःहून सांगतोय असं नाही, हे जे काय आहे ते सर्व काही सर्वांच्या पुढे आहे, मीडियाच्या पुढे आहे. आता पालकमंत्री जो आहे, पालकमंत्री म्हणजेच जिल्ह्याचा निव जिल्ह्याचा नियोजन मंडळाचा अध्यक्ष असतो, सचिव हा तिथला कलेक्टर असतो. जिल्ह्यामध्ये जो निधी येतो, जिल्ह्यामध्ये जे कार्य करायचं आहे, काम करायचं आहे, हे सगळं पालकमंत्री सगळं पाहत असतो किंवा पालकमंत्र्याच्या माध्यमातून जिल्ह्याची कायदा व्यवस्था, सुव्यवस्था असेल हे ठिकाणी राखली जाते. मग आता कालच नवीन पालकमंत्र्यांची यादी आलेली आहे. कारण हे प्रकरण चिघळलेलं बघून एक कार्यकर्ता आणि एवढं गलेगठ्ठ असा एक मिळवलेली माया जी आहे, पैसा जो आहे, जे पैसा म्हणा काही असेल, हे भरपूर वाल्मिक कराडाजवळ आढळून येते सध्या. अजून चौकशी चालूच आहे, इन्क्वायरी चालूच आहे. एक आणि एक प्रकरण यातून बाहेर पडत आहेत. हे प्रकरण पाहून या ठिकाणी दोन एक आठ दिवसापूर्वी एक गोष्ट पुढे आली होती. त्याच्या वकिलाने सांगितलं होतं की एक वाल्मिक अण्णा एक गरीब कार्यकर्ता आहे, एक गरीब समाजसेवक आहे. गरीब समाजसेवकापाशी एवढी प्रॉपर्टी कशी आली हा एक मोठा प्रश्न जनतेला पडला. आणि त्यामध्येच काही समाज सुधारक असतील किंवा काही नेते असतील यांनी हे प्रकरण लावून धरलं होतं. आता काल शिर्डी बघा, काल आपल्या इथं पालकमंत्र्याची घोषणा होण्यापूर्वी शिर्डीला राष्ट्रवादी गटाची, rastrvadi ajit pawar गटाची अधिवेशन होतं. त्यामधून अजित पवारांनी कानं टोचले आहेत ते वाल्मिक कराडांचे, धनंजय मुंडेंचे, सर्वांचेच. आणि पालकमंत्री झालेल्या त्यांनी एक अशी मोठी घोषणा केली आहे, त्यांनी मोठं असं वक्तव्य केलं आहे. हे वक्तव्य तुम्हाला नक्की ऐकायचं, कारण बघा, समाजाचा उद्रेक ऐकून एस आय टी स्थापन केली, सी I D स्थापन केली, हा तपास चांगला चालू आहे. वाल्मिक कराडावरती मोक्का अंतर्गत तीनशे दोन म्हणजे आताचं बी एन एस एकशे सात अंतर्गत त्यांना मोक्का लावला आहे, ते हे अटक आहेत, हे सर्व आरोपी अटक आहेत. अजून तरी ही लोक थोडे शांत आहेत की फायनल जजमेंट काय येत आहे. मग आतापर्यंत शासन हे पॉझिटिव्ह आहे या विषयावरती आणि ह्या गुन्हेगारी प्रवृत्तीविषयी. मग या ठिकाणी आता वाल्मिकची प्रॉपर्टी बाहेर आली आणि त्यानंतर त्यांच्या बायकोनं जे सांगितलं समाज माध्यमामध्ये ते सुद्धा खूप धक्कादायक आहे. ते बोलल्या होत्या की माझ्या नवऱ्याला तुम्ही अडकवायचा प्रयत्न केला आहे, त्याचे सगळे तुम्ही प्रकरणं बाहेर काढले, मी तुमचेही बाहेर हे स्टेप बाय स्टेप काढेन, यांचा इशारा ह्या सर्वांकडे होता. पण एवढं घडलेलं असतानाच पालकमंत्री होण्याच्या आधी शिर्डी येथून अजितदादांनी काय बोललं होतं तुम्ही ते एक वेळेस बघूनच घ्या की अजित पवारांनी ह्या सर्व गोष्टी मान्य केल्या आहेत. हे या त्यांच्या बोलण्यातून दिसून येतंय की अजित पवार या प्रकरणावरती खूप सिरियस आहेत आणि त्यांना कुठेतरी वाटतंय यामध्ये walmik karad यांनी आपल्या राष्ट्रवादी संघटनेचंही आणि त्यांच्या नेतृत्वाचं त्याने अपमान केला किंवा त्याने नाव खराब केलंय, ही भावना ही अजित पवारांना समजून आली आहे आणि त्यांनी आपली भावना ही त्या भाषणातून मांडलेली आहे. त्या भाषणातला तुम्हाला एक मी लहानसा तुकडा ऐकवतो, तो तुकडा तो पाहून घ्या, आपण त्यावरती नंतर बोलू.
आणि त्यांना तिथं भेटून एक आमच्यासारखा कार्यकर्ता एखाद्या कार्यकर्त्याच्या घरी गेल्यानंतर आपोआप त्या कार्यकर्त्याचं महत्त्व वाढतं. मी आता डेप्युटी चीफ मिनिस्टर असल्यामुळं साहजिकच डिपार्टमेंट वेगवेगळ्या डिपार्टमेंटला, अरे दादा तर परवा त्याच्याकडे आले होते राव, हे दादाच्या लईच जवळच आहे, आणि त्याच्यावर त्याचं महत्त्व वाढतं. पण त्याचं महत्त्व वाढत असताना त्यांनी त्या गोष्टीचा गैरवापर करू नये, वेडेवाकडे प्रकार करू नये. कधी कधी काही काही जण स्वतःचं महत्त्व वाढून त्याच्यातनं काहीतरी असा गोष्ट त्यांच्यात घडती की त्याची जबरदस्त किंमत नेतृत्वाला पण मोजावी लागते, पक्षाला पण मोजावी लागते. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, आता सरकार पाच वर्ष टिकणार, उद्याच्याला काही जण स्वार्थाकरता येत एकत्र येते येण्याचा प्रयत्न करतील, काही जण कामाकरता, काही जणांना ही विचारधारा चांगली वाटेल वाटली असेल. सर्व
कार्यकर्ते, त्यांचे लाभार्थी कार्यकर्ते जे आहेत वाल्मिक कराडांचे, ते काही सांगू देत तर त्याला समाजसेवक सुद्धा बनवत आहेत आणि त्याला वाचवण्यासाठी हे लोक रस्त्यावर सुद्धा होते. यांनी टाकीवर जाऊन अंगावर तेल ओतून ह्यांनी काही जो काही पराक्रम केलाय आणि रस्त्यावरती काही जर बायांच्या अंगामध्ये आलं होतं देवीचं की वाल्मिक कराडांना वाचवा, ते निर्दोष आहेत, ते त्यांचा कुठलाही दोष नाही. पण यावरतीच dhananjay munde असतील किंवा walmik karad असतील किंवा असे अनेक walmik karad असतील, या सर्वांविषयी हे वाक्य जे अजित पवार बोलले होते म्हणजे कसं, काही कार्यकर्ते आमच्या सोबत येऊन फोटो काढतात. बघा, काल शिर्डीला त्यांचं अधिवेशन होतं, त्यापूर्वी ते आपल्याच पक्षाच्या दोन तीन जे आपले कार्यकर्ते आहेत त्यांच्या घरी जाऊन ते आले होते. त्यावेळेस ते बोलले की काही कार्यकर्ते फोटो काढतात, सोबत दिसतात किंवा जाऊन त्यांना आम्ही भेटतो, म्हणून त्या कार्यकर्त्याचं महत्त्व वाढतं. कारण बाबा हा तर अजित पवारासोबत होता किंवा दादांचे आणि दोघांचे चांगले संबंध आहेत, कारण राष्ट्रवादीचे सध्याचे महत्त्वाचा नेता हा दादा आहेत, सोबतच ते सध्याचे उपमुख्यमंत्री आहेत. अशाने त्यांचं महत्त्व वाढतं आणि ते महत्त्व वाढल्यामुळं जे महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यातील काही विभाग अलग अलग विभाग असतील त्यातील लोकांना वाटतं की हा दादांचा खास माणूस आहे, हा दादाच्या पक्षामधील एक महत्त्वाचा माणूस आहे, त्यामुळे यांचं महत्त्व वाढतं आणि हे लोक त्याचा गैरवापर करतात आणि ते वेडेवाकडे प्रकार करतात. त्यांनी हे प्रकार करू नये, त्यांनी हे गैरवापर करू नये, दादांनी तर असं सांगितलेलं आहे स्पष्टपणे. आणि त्यांनी सांगितले परत अजून काही जणांनी याचा गैरवापर केलाय आणि याची जे किंमत आहे हे किंमत पक्षाला मोजावी लागते, याची किंमत हे तेथील जे नेतृत्व आहे त्यांना मोजावी लागते. एखादा कार्यकर्ता कधी घटना घडून तो घटना करतोय एखादी, पण त्याची जे उणीव आहे, त्याची जे जबाबदारी आहे ती त्या नेत्यांची आहे, त्या पक्षाची आहे, असं लोकांना त्या ठिकाणी वाटू लागतं. कारण काय, लोकांना वाटणारच की आता walmik karad यांची चांगले संबंध हे मुंडेंचे होते, लोकांना हेच वाटणार की walmik karad हा व्यक्ती राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता आहे किंवा नेता आहे आणि त्यांचे संबंध हे धनंजय मुंडेंसोबत आहेत. याचा अर्थ असाच होतो की राष्ट्रवादी पक्ष आणि नेतृत्व त्यांचं मुंडे हे या ठिकाणी गोत्यामध्ये येतात, असं अजित पवारांचं म्हणणं आहे. बीडमध्ये पण हेच झालंय. बीडमध्येही वाल्मिक कराडावरती मुंडेंचं कंट्रोलच नव्हतं असा आरोप धसाने केला होता वारंवार.
की आपचा मुंडे पहिलं चांगला होता, धनुभाऊ चांगला होता, पण वाल्मिक कराडला त्यांनी जास्ती पॉवर दिल्या. ज्यावेळेस ते पालकमंत्री होते त्यावेळेस धनंजय मुंडेंचं सर्व कामं हे हे walmik karad बघायचे. मग अशा वेळेस हे आरोप झाले होते, त्या आरोपाला धरूनच आणि जे सध्याचं बीडचं जे वातावरण आहे, बीडमध्ये जसं राष्ट्रवादीचं नाव खराब झालं, त्या पक्षाचं नाव खराब झालं, लोकांनी बोटं हे अजित पवारावरती उचलले होते, धनंजय मुंडेवरती आता सुद्धा आक्रोश आहे. हे फक्त याचं एक कारण त्यांनी दादांना सांगितलंय की अशा लोकांमुळं, अशा लोकांच्या हातून काहीतरी घटना घडतात आणि ह्या घडलेल्या घटनाला ज समोर पक्षाला जावं लागतं आणि समोर तेथील त्यांच्या नेत्याला जावं लागतं, हे असं दादांचं म्हणणं आहे. आता दादा आता अजित पवारांनी तिथला चार्ज घेतलेला आहे बीडचा पालकमंत्री पदाचा. आता हे प्रकरण दादा कसं हाताळतील आणि जे वाढलेली गुन्हेगारी आहे बीडची हे कशी कमी करतील हे पाहणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि पुण्याबरोबरच बीडचं जे पालकत्व आहे ते पवारांकडे आलेलं आहे. आता असाच एक कार्यकर्ता walmik karad हा कार्यकर्ता ज्या प्रकारे ते बीडमध्ये त्या फोटोचा म्हणा, त्या संबंधाचा ज्या गोष्टी त्यांनी वापर केला आहे तो वापर भविष्यामध्ये कुठला कार्यकर्ता करू नये त्यांनी हे सांगितलेलं आहे. <clears throat> पण हा वापर आता होऊन गेलाय बीडमध्ये, हा वापर झाला आहे, ह्या घटना बीडमध्ये घडलेल्या आहेत. आता ह्या घटनेवरती एक पालकमंत्री म्हणून त्यांची वचक कशी असणार आहे बीडमध्ये हे सुद्धा महाराष्ट्र बघतोयच, महाराष्ट्र पाहिलंच. या प्रकरणावरती दादांची भूमिका कशी असणार आहे, दादा ह्या सर्व गोष्टीतून सुखरूपपणे सर्व गोष्टी या ठिकाणी न्यायव्यवस्थेपुढे मांडतील का, किंवा जे आरोपी आहेत त्या आरोपीला आत टाकण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतील का, असंही लोकांना आता वाटू लागले. आणि मग लोकांना कुठेतरी दिलासा वाटतोय की आता दादा आलेले आहेत, दादा हे परखड बोलतात आणि परखड मतही मांडतात. दादा आता संतोष देशमुखांना न्याय देतील का, किंवा संतोष देशमुखांना न्याय देण्यामध्ये दादाची आपली भूमिका कुठली असेल हे लोकांना सध्या पाहायचं आहे. पण बघा आता ज्या वेळेस पालकमंत्री पदाचा त्यांनी तर चार्ज घेतला आहे, त्याच्या अगोदर त्यांनी सांगितलं होतं की जे काही बीडमध्ये झालेलं आहे हे झाले कसं आणि हे परत होऊ नये, त्यांनी हा इशारा दिलेला आहे पालकमंत्री होण्याच्या आधीच. आता त्यांचे पुढले पाच वर्ष कसे असतील आणि ते कसे निघतील हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच आम्हाला कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर व्हिडिओ शेअर करा.